नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बदलापूर घटनेचा जाफराबादेत निषेध, आरोपींना तात्काळ फाशी द्या, नागरिकांची मागणी. जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथे बदलापूर येथे 3 वर्षाच्या चिमुकलीवर अमानुषपणे करण्यात आलेल्या अत्याचार व लैंगिक शोषणाच्या महाविकास आघाडी जाफराबाद तालुक्याच्या वतीने 21 रोजी तीव्र निषेध करण्यात आला. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निदर्शने करण्यात आली. We want justice, न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपींना फाशी द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, गृहमंत्री राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस हाय हाय अशा निषेधाच्या विविध घोषणा देत विविध फलक दर्शवून या संतापजनक घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष रामधन कळंबे, नगराध्यक्षा डॉक्टर सुरेखा लहाने, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख कुंडलिक मुठ्ठे, काँग्रेसचे सुरेश गवळी उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे यांना निवेदन देण्यात आले.
काल बदनापूर येथील झालेल्या चिमुरडीवर जो अमानुषपणे अत्याचार त्या ठिकाणी करण्यात आला, एका आदर्श शाळा नावाच्या त्या संस्थेमध्ये त्या चिमुरडीवर 10 दिवसापूर्वी अत्याचार झाला. परंतु घटना 10 दिवसानंतर ज्यावेळेस तिला तिच्या गुप्तांगामध्ये त्रास व्हायला लागला त्यावेळेस ही सदरची घटना उघडकीस आली. पीडितेच्या आईनं वडिलांनी तिला दवाखान्यात नेल्याच्या नंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला हे सिद्ध झालं. ते आई वडील ज्यावेळेस शाळेमध्ये गेले तर शाळेनं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनानं सुद्धा 12 तास त्या ठिकाणी तक्रार घ्यायला लावले. कशा पद्धतीनं या राज्याचं गृह खातं काम करत आहे, कशा पद्धतीनं हे गृह खातं या पीडितेला किंवा अबलांना किंवा या स्त्रियांना किंवा महिलांना, आमच्या मुलींना, आमच्या आईला कशा पद्धतीनं संरक्षण देत आहे याचं उदाहरण कालची ही बदलापूरची घटना होय. एकीकडे महाराष्ट्राचं सरकार लाडकी बहीण योजना आणतंय, त्यांना दरमहा पैसे देण्याचा कबूल करतंय. आपल्या माध्यमातून माझी सरकारला विनंती आहे की लाडक्या बहिणीला मानधनापेक्षा लाडक्या बहिणीची सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे, की जी सुरक्षा या गृहमंत्र्याच्या काळामध्ये लोप पावत चाललेली आहे. काल बदलापूरला घटना झाली, त्याचबरोबर ठाण्यामध्ये घटना झाली, पुण्याची घटना उघडकीस आली, छत्रपती संभाजीनगरची घटना उघडकीस आली, अकोल्याच्या 6 मुलींचा त्या ठिकाणी लैंगिक छळ एका व्यक्तीनं केला. या साऱ्या घटना उघडकीस आल्या आणि ना जाणे अशा अनेक कित्येक घटना इब्रतीपायी म्हणा किंवा लज्जेपायी म्हणा त्या ठिकाणी उघडकीस आल्या नसतील, त्यासुद्धा आता उघडकीस येणार आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, इतर गोष्टीकडं कमी लक्ष देऊन जर महिलांच्या सुरक्षेकडं, मुलींच्या सुरक्षेकडं जास्तीत जास्त लक्ष दिलं तर ह्या अभया होणार नाही, या निर्भया म्हणून जगतील, या अतिशय स्वच्छंदपणे बागडू शकतील, फुलू शकतील, एवढी विनंती माझी सरकारला आहे. आणि या राज्याच्या गृहमंत्र्याला त्यांच्या अंगी थोडा जरी संवेदनशीलपणा असेल, थोडी जरी त्या गृह खात्याला लाज वाटत असेल तर त्यांनी तात्काळ या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. महाराष्ट्र सरकारचा एक मंत्री आंदोलनात जातो आणि म्हणतो की या आंदोलनामध्ये विरोधकांनी लोक घुसवले. अहो, लोकांचं त्या ठिकाणी उत्स्फूर्त आंदोलन चालू आहे आणि ज्या पद्धतीने कोबर्डीला घटना झाली.
काल मुख्यमंत्र्याच्या ठाणे जिल्ह्यात बदलापूरला दोन मुलीवर अमानुष असा अत्याचार झाला आणि त्यामुळं सगळा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राला या मुख्यमंत्री जिल्ह्यात हा प्रकार झाल्यामुळं काळीमा फासलेला आहे. महाराष्ट्रात खूप हळहळ झालेली आहे आणि महाराष्ट्रानं कधी नव्हतं असं काल दुःख व्यक्त केलं. पण या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे काल घटनास्थळावर हजर न राहता काल त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये दिल्लीमध्ये व्यस्त होते. इकडं महाराष्ट्र हा अशांत असताना हा गृहमंत्री संवेदना नसलेला दिल्लीमध्ये बैठका करतो, यावरून हा माणूस किती निष्क्रिय आहे आणि या.